ब्ल्यू कॉस्ट्युम, आपण लगेच कॉस्ट्युम करून आतमध्ये या. बॅरिगेटच्या आतमध्ये येऊन थांबा. आपली पहिली कुस्ती लागेल याची नोंद घ्या.
प्रवेशद्वाराच्या जवळ असलेले जे कुस्ती शौकीन आहे त्यांना विनंती आहे की प्रेक्षक गॅलरीमध्ये भरपूर जागा आहे, आपण प्रेक्षक गॅलरीमध्ये बसून निवांत कुस्तीचा आनंद लुटायचा आहे.
अत्यंत सुंदर अशी प्रेक्षक गॅलरी, अगदी कोणत्याही कोपऱ्यामध्ये बसून सहज कुस्ती दिसेल. हा धोकादायक स्थिती, ही सुद्धा कुस्ती अत्यंत चुरशीची होणार. प्रेक्षक मंडळी नोंद घ्या. भारंदाज आणि मोळी डाव पकड आत्ता शाबास आहे. गरगर गरगर कुस्ती फिरते. 2-1 असा गुणफलक. मोळी डावाची पकड करण्याचा प्रयत्न, पुन्हा धोकादायक स्थितीमध्ये नेण्याचा प्रयत्न. लाल 3 निळा 1. कान्हूर विरुद्ध गणेगाव अशी कुस्ती चालली. 68 किलो वजन गटातील पहिल्या फेरीची अंतिम कुस्ती. चला शुभम काळे रेड काशूम मध्ये या. निमोनेगाव आणि पृथ्वीराज शिंगाडे शिंगाडवाडी. शिरूर मल्ल सम्राट किताबासाठी पहिली लढत होणार खुल्या गटाची. 2 गुणांची कमाई केली प्रशांतनं. आक्रमकता सुरुवातीपासून आक्रमकता धारण केली या कुस्तीमध्ये. आपापल्या वस्तादांनी, कोचेसनी, मार्गदर्शकांनी शिकवलेले डाव प्रतिडाव आणि करून घेतलेली कसरत मेहनतीची फळ त्यालाच मिळणार ज्याची जिद्द आणि चिकाटी. धोकादायक स्थिती. 2 गुणांची कमाई पुन्हा 7-1 असा गुणफलक. शाबास. Yogesh Waghmode Navara red costume, Yuvraj Katke Golegaon blue costume, Dhananjay Talwale Kanur red, Kiran Pawar Annapur blue, Sagar Gavhane Nimgaon red आणि सचिन पवार डोंगरगण ब्ल्यू. अशा खुल्या गटाच्या अत्यंत चुरशीच्या बलाढ्य ताकदीच्या कुस्त्या आजच्या पहिल्या सायंकाळच्या सत्रामध्ये बघायला मिळतील. धोकादायक स्थिती.
प्रेक्षक मंडळींनो, या ठिकाणी शिरूर मल्ल सम्राटचा किताब कोण जिंकणार ही स्पर्धा या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर केंदूर नगरीच्या उपसरपंच शालनताई अशोक भोसरे यांच्या चिरंजीवांचा म्हणजे तेजस भैया भोसरे यांचा वाढदिवस, तो चौकामध्ये महिलांसाठी कार्यक्रम खेळ रंगला पैठणीचा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रशांत कान्हूरचा पैलवान चितपटीने विजयी. वा शाबास. चला.